सर्व सत्य समोर आणलेलं आहे मधूचं. त्यामुळे मधूचा खरा चेहरा सर्वांसमोर आला आहे. मधूने आता किती ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला तरी मात्र आता तिच्यावर विश्वास ठेवणारं कोणीही राहिलेलं नाही आहे. तेव्हा आता रुक्मिणी काकू आणि राजश्री ह्या दोघींनाही धक्का बसलेला असतो, कारण आता सर्व सत्य मधूचं सिंधूने सर्वांसमोर आणलेलं असतं. जेव्हा रूममध्ये मधू आणि राघव हे दोघंही निघून गेलेले असतात, तिथे राघव आता मुद्दामूनच मधूबरोबर प्लॅन करून रूममध्ये जातो. तिथे आता त्याने भली मोठी मशाल पेटवलेली असते आणि तो मधूला असं सांगत असतो की आता आपलं काही राहिलेलं नाही आहे रत्नपारखींच्या कुटुंबामध्ये, तेव्हा आता आपण दोघंही मरूयात, आपण अमर होऊया. मधू म्हणते की तू हे काय म्हणत आहेस राघव? अरे मी तुझ्यावर प्रेम केलं ते मरण्यासाठी नाही, निभावण्यासाठी, आणि तू ही मरणाची भाषा का करत आहे? तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ, काकूंनी सर्व प्रॉपर्टी ही त्या सिंधूच्या नावावर केली. आता मला तू सांग, माझ्याकडे नोकरीसुद्धा नाही आहे, मी कसं पुढे सांभाळणार आहे हे सर्व? माझ्याकडे काहीच उरलेलं नाही आहे, मी कंगाल झालो आहे मधू, आणि तुझा सांभाळ मी कसा करू? तेव्हा मधू म्हणते अरे आपण करू काहीतरी प्रयत्न, प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय असतो, मग म्हणून तू हा पर्याय निवडला आहेस का? पण मला मरायचं नाही आहे, तुला जे करायचे ते तू कर. आणि त्यांचं आता ते काही भांडण सर्व बाहेर उभं राहून ऐकत असतात. तेव्हा आता मधू किती स्वार्थी आहे हे तिच्या बोलण्यातून समोर आलेलंच असतं. त्यानंतर सिंधू ही कृष्णा म्हणजे कृष्णाचं जे लुक केलेले सिंधू ही पुन्हा सिंधू बनून आलेली असते साडी घालून. तिचं आधीचं जे सिंधूचं जे लुक होतं तेच लुक ती घेऊन एकदम मधूच्या समोर येते आणि मधूच्या जोरात कानाखाली वाजवते आणि म्हणते की तुझ्या बापाचा घडा भरलाय, तुझी आज अशी काढते ना मी, बघून घे, आतापर्यंत खूप सहन केलं आहे मी आणि माझ्या मुलांना तुझ्यामुळे खूप त्रास झाला आहे मधू, तेव्हा आता तू सरळ आता तुरुंगवास होणार आहे तुला. मधू म्हणते की तू कोण आहेस मला सांगणारी आणि मला माझा अधिकार माझा हक्क हवा आहे. तेव्हा सिंधू म्हणते की तू कोण आहे मागणारी आणि बोलणारी, काकूने सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर केली आहे, तेव्हा तुझी सत्ता राहिलेलीच नाही आहे, ह्या घरामध्ये आवाज करून बोलायचं नाही आणि कोणालाही त्रास होईल असं वागायचं नाही. मग त्यानंतर मधू म्हणते की हे बघ, तुम्हाला काय वाटलं मी राघवावर प्रेम करते? मी कधीच राघवावर प्रेम करत नव्हती, कारण <coughs> मला तर फक्त या प्रॉपर्टीवर डोळा होता, रत्नपारखींच्या प्रॉपर्टीवर, आणि त्यामुळेच मला कोणाशीही काही घेणं देणं नसल्यामुळेच मी अशी वागायची. मग आता सिंधूही सांगते तुझं वागणं आणू मी सर्वांसमोर. अगं विनायकच अंकुर आहे हे सत्य तर तू लपवूनच ठेवलंस, आणि काय गं अंकुरला तू किडनॅप केलं तर केलं, मला फोनवर म्हणाली की अंकुरला खूप जखम झाली, त्याचा अपघात झाला आहे आणि मला त्या लोकेशनवर बोलून घेतलंस जिथे डोंगरदऱ्या आहेत आणि तिथून तू मला लोटण्याचा प्रयत्न केलास का? आणि असं सांगितलं होतं की विनायकला अपघात झाला आहे, मी त्याला बघण्यासाठी इतकी घाईघाई केली आणि तिकडे गेल्यावर मधू इतकी माझ्यावरच तिने डाव फिरवला. तिथे गेल्यावर ते असं लक्षात आलं की विनायकला काहीच झालेलं नव्हतं, विनायक तिथे नव्हताच. मग मधू म्हणायला लागली की विनायकला किडनॅप करण्यात आलं, इथं काही गुंड आले होते आणि त्यांनी विनायकला किडनॅप केलेलं आहे. मग ती माझ्या मागे लागली, तिने मला ढकलून देण्याचा प्रयत्न केला आणि त्या झटपटीमध्ये मी दरीतून खोल खाली कोसळली, पण एवढंच की मी बेशुद्ध झाली होती आणि त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि खूप दिवसानंतर मला शुद्ध आली आणि सर्व माणसं सर्व काही आठवायला लागलं. पण तोपर्यंत तर खूप मोठा काळ निघून गेला होता, म्हणजे 8 वर्ष. 8 वर्षांनंतर पुन्हा मी माझ्या राघवकडे यायचं ठरवलं, कारण मी त्याला ओळखलं होतं, पण आता माझी ओळख त्याला द्यायची नव्हती आणि म्हणूनच मी कृष्णाचं नाटक केलं. तेव्हा मधू, तुझ्यामुळे आमची ताटातूट झाली आणि माझ्या नवऱ्याला मी एवढ्या दिवसांपासून लांब ठेवलं. तूच जबाबदार आहेस या गोष्टीला, कारण मी अचानक सिंधू म्हणून ह्या घरामध्ये आली असती तर तू खूप त्रास दिला असता आणि तोच मला नको हवा होता आणि म्हणून मी हे नाटक केलं होतं. तर मधू, तू काय काय नाही केलेस. अगं पॅरालिसिसचा अटॅक झटका आल्याचं नाटकसुद्धा खोटंच होतं. तुला काय वाटलं, तू जे रिपोर्ट दाखवले ते खरे होते? अगं मी डॉक्टर आहे, मला कळत नाही का रिपोर्ट? तुझे खोटे रिपोर्ट होते, पण मलाही बघायचं होतं की तू अजून किती दिवस हे नाटक करणार आहे, म्हणून मी सुद्धा तुझी गंमत पाहत होते आणि भिंतीला कान देऊन सर्व काही ऐकायची. पण तुला ते कधी कळलंच नाही ना. तुला वाटलं तुझा प्लॅन सक्सेस झाला आहे, पण तसं नव्हतं. पण माझ्याकडे खूपच अशी माणुसकी आहे की मी तुला असं सर्व पापी असताना सुद्धा तुला सांभाळून घेतलं. तेव्हा आता मधू बाद झालं आणि घरच्यांना मात्र धक्काच बसलेला असतो. रुक्मिणी, राजश्रीला तर तिची चुकी कळालेली असते, कारण राजश्रीने सिंधूच्या कानाखाली वाजवलेली असते आणि त्यामुळेच आता रुक्मिणीला राजश्रीला खूप वाईट वाटतं. राजश्री आता मधूच्या समोर येते आणि मधूच्या सुद्धा एक कानाखाली वाजवते. तेव्हा आता मधू म्हणते, आता तुम्हीच राहिला होतात ना, मारा मला सगळ्यांनी, मी किती केलं तरी हरणार नाही आहे. आणि हो, करा तुम्हाला काय करायचे ते, मला हवीच होती ना रत्ना पारेखांची प्रॉपर्टी, म्हणून मी ही नाटकं केली, बस झालं, मला प्रॉपर्टीचा हिस्सा हवा आहे. तेव्हा रुक्मिणी काकू म्हणतात की हिस्सा तुला एक फुटकी दमडीसुद्धा भेटणार नाही, समजलं ना? असं म्हणून आता ते तिला गप्पच करतात. कारण प्रेक्षकांनो, आता मधूचं सत्य समोर आल्यामुळे सर्वांनाच मधूचा खूप राग आला आहे. तर आता खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, कारण आता राघव आता बेड्या घेऊन येतो आणि म्हणतो की मधू, तुझ्या बापाचा गडा भरला आणि लगेच मधूला तो बेड्या ठोकवतो आणि म्हणतो की तुला आता तुरुंगात जावं लागणार आहे, हीच तुला शिक्षा आहे. आणि मधू ही आता खूप चालाकीने तिथे काचेची बॉटल पडलेली असते ते उचलते आणि सिंधूच्या डोक्यात घालते. सिंधूला खूप दुखापत होते, तिच्या डोक्यातून रक्त गळायला लागतं. आता मधूचं मात्र भांडण बाजूलाच राहतं. तर राघव, रुक्मिणी, राजश्री वेगळ्याच ठिकाणी धावपळ करत पोलीस येतात का हे पाहत असतात, कोणी पोलीस डॉक्टर येत आहेत का म्हणून चौकशी करत असतं. कारण पोलीस आले तर मधूला पकडून येतील आणि डॉक्टर आले तर सिंधूवर ट्रीटमेंट होईल, म्हणून कोणी कोणी पोलिसांना बोलवते तर कोणी डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतं. आणि एवढ्या मोठ्या झटापटीमध्ये आता सिंधूचं रक्त खूपच निघायला लागतं आणि राघवला खूप मात्र टेन्शन आलेलं असतं. तितक्यात डॉक्टरांना फोन लागल्यावरती राघव सांगतो की अर्जंटमध्ये रत्ना पारेखांच्या घरी या, आमच्या मिसेसला खूप मोठी दुखापत झाली असं म्हणतात. आता डॉक्टर लगेचच गाडी घेऊन पटकन निघतात आणि सिंधूला ट्रीटमेंटसाठी हजर असतात. तर पोलीससुद्धा आलेले असतात आणि पोलीस हा सर्व प्रकार जे काही आहे ते रिपोर्ट लिहून घेतात आणि त्यानंतरच आता ते पोलीस म्हणतात की ह्या मॅडमला अटक करा, चुकी यांची आहे. तेव्हा मधू जाते तुरुंगामध्ये. तर सिंधूवरती ट्रीटमेंट चालू होते. सिंधूची जखम ही खोलवर आहे की नाही हे पाहण्यासाठी काही टेस्ट करायला डॉक्टर सांगतात आणि म्हणतात की आता तरी घाबरायची गरज नाही आहे, पण आता खोलवर जखम असेल तर मग अजून पुढे काहीतरी ट्रीटमेंट करावीच लागेल. तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांनो, मधूचा चेहरा समोर तर आला आहे, पण मग सिंधूच्या दुखापतीमुळे तिला खूप त्रास होत असतो. ती उभी राहते आणि तिला असं वाटतं की आता मला बरं वाटायला लागले म्हणून ती उभं राहण्याचा प्रयत्न करते, पण अचानक ती खालीच पडते. तेव्हा तिला चक्कर आलेली असते. तर घरच्यांना अजूनच टेन्शन येतं म्हणून ते बाजूला जाऊन डॉक्टरांशी बोलतात की सिंधू बरी होईल ना, सिंधूला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? पण डॉक्टर म्हणतात की मी हे आता नाही सांगू शकत, पण ह्या मॅडमला अजून दुखापत म्हणजे खोलवर जखम असल्यामुळे अजूनही काही दिवस त्रास होईलच, तेव्हा खूप काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला ह्या पेशंटची. तेव्हा घरच्यांना खूप चिंता लागलेली असते सिंधूची आणि त्यातल्या त्यात आता सावीला जाग येते. सावीसुद्धा आई आई करू लागते. ती तिच्या रूममध्ये उठून सर्व घरभर मम्मा तू कुठे आहेस, आई कुठे तू, असं आई आई म्हणून आवाज देत फिरते. तेव्हा आता सिंधू ही तिच्या रूममध्ये असते आणि सावी ही राघवच्या रूममध्ये असते. मग आता सावीला कळू नये म्हणून राजश्री पुढे होते. राघवला सुद्धा कळतं की सावी इकडे येते म्हणून तोही तिला मध्येच अडवतो आणि म्हणतो की मम्मा ना थोडा कामासाठी बाहेर गेलेले आहे, लवकरच ती परत येईल, तू काळजी करू नको सावी. कारण सावी आता मरणाच्या दारातून उभी झालेली असते आणि त्याच्यामुळे तिला काही वाईट वाटायला नको, सिंधूबद्दल आत्ता तरी खरं सांगायला नको असं राघवचं म्हणणं असतं. आणि म्हणूनच सर्वजण सावीबरोबर खोटं बोलतात, कारण आता ही वेळ ती नाही आहे की सिंधूबद्दल खरं बोलून सावीला दुखवण्याची, असं त्यांनी ठरवलेलं असतं. आणि सावीची ते समजूत घालून तिला पुन्हा तिच्या रूममध्ये जायला सांगतात. प्रेक्षकांना डॉक्टरांनी आता असं सांगितलेलं असतं की ह्या मॅडमची तब्येत खालावली आहे, ह्या मॅडमला खूप गरज आहे आरामाची. आणि सिंधूच्या अशा तब्येतीमुळे आता सर्वांनाच धक्का बसला आहे. रुक्मिणी काकूसुद्धा रडू लागतात. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. सिंधूने आता मधूचं सत्य समोर आणलेलं आहे. तर आता ही मालिका शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे प्रेक्षकांनो, कारण आता लग्नाची बेडी या मालिकेचा शेवटचाच रिव्ह्यू आपण पाहणार आहोत. फायनली आता मधूचं सत्य समोर आल्यामुळे ती जाणार आहे जेलमध्ये. तर राघव आणि सिंधू पुन्हा एकदा एकत्र आपल्याला दिसणार आहे. तेव्हा आता लग्नाची बेडी ही मालिका लवकरच आपला निरोप घेणार आहे आणि दुसऱ्या मालिकेचं इथे पुनःप्रक्षेपण होणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका. लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.